टोपलीतील पिकलेला पेरू घे या वाक्यातील अधोरेखित शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? धातुसाधित विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद, विधिविशेषण. लक्षात घ्या, पिकलेला हा शब्द जो आहे हा पेरूबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणजेच हे विशेषण आहे आणि पेरू हे त्याचं विशेष्य आहे, नाम आहे. कारण विशेषण कुठल्या तरी नामाबद्दल विशेष माहिती सांगत असते आणि विशेषण ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगते त्याला विशेष्य म्हणतात. मग पिकलेला हे जे विशेषण आहे हे पीक या धातूपासून बनलेलं आहे, धातूपासून बनलेलं विशेषण आहे आणि म्हणून याला काय म्हणणार आपण? धातुसाधित विशेषण. जी विशेषणे धातूपासून बनतात, ठीक आहे, त्या विशेषणांना आपण धातुसाधित विशेषण म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, धातू म्हणजे काय? तर मराठीमध्ये बरेच विद्यार्थी चुकीची व्याख्या करतात, क्रियापदातील मूळ शब्दाला धातू म्हणतात, हे असं मी ऑफलाईनमध्ये बरेच वेळा ऐकलेलं आहे. पुन्हा लक्षात घ्या, धातूची व्याख्या तशी नाही. मराठीतील मूळ प्रत्ययविरहित क्रियावाचक शब्दाला धातू म्हणतात. जा, ये, उठ, बस, खा, पी, हस, रड, धाव, मर हे काय आहेत? सर्व धातू आहेत. ठीक आहे, आणि मग अशाच एका धातूपासून हे विशेषण बनलेलं आहे आणि म्हणून याला धातू साधित विशेषण असं म्हणतात. धातू साधित विशेषण. Okay, yes.